तर बातमी आहे नवी मुंबईमधून. नवी मुंबईमधल्या अनधिकृत जाहिरात फलकांवर कारवाई कधी असा सवाल उपस्थित होतोय. दुर्लक्ष करणाऱ्या अधिकाऱ्यांवर देखील कठोर कारवाई करा अशी मागणी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष यांनी केलेली आहे. मुंबई शहरामध्ये असलेल्या अनधिकृत होर्डिंगवर तात्काळ कारवाई करत याकडे दुर्लक्ष करणाऱ्या अधिकाऱ्यांवर देखील कठोर कारवाई करण्याची मागणी ही राष्ट्रवादीच्या जिल्हाध्यक्षांनी केली आहे. वर्षभरापासून पत्रव्यवहार करत असताना देखील याकडे सपशेल दुर्लक्ष करत असल्याचा गंभीर आरोप केलाय. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमच्या प्रतिनिधी कविता लोखंडे आपल्याशी जोडल्या गेलेल्या आहेत. कविता, घाटकोपरमध्ये जी दुर्दैवी घटना नंतर झालेली आहे त्यानंतर प्रशासन जागं झालंय. आता नवी मुंबईमध्ये जे अनधिकृत जाहिरात फलक आहे त्याच्यावर कारवाई करण्याची मागणी देखील राष्ट्रवादीकडून करण्यात येते. अधिकची माहिती.
नक्कीच घाटकोपर होल्डिंग प्रकरणानंतर जो आहे नवी मुंबईत असलेल्या अनधिकृत होल्डिंगचा मुद्दा जो आहे तो आता प्रश्न जो आहे तो आता ऐरणीवर आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. नवी मुंबईचे अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष नामदेव भगत यांनी देखील एक वर्षापूर्वी जे आहे पत्रव्यवहारातून अनधिकृत होल्डिंग संदर्भात तक्रारी केल्या होत्या, परंतु त्याकडे सपशेल जे आहे नवी मुंबई मनपाकडनं जे आहे लक्ष न दिले गेलेले नाहीये. त्यामुळे जे आहे नवी मुंबईचे जे जिल्हाध्यक्ष अजित पवार गटाचे जे आहेत नामदेव भगत यांनी जे आहे पत्रकार परिषद घेत जे आहे अधिकाऱ्यांवर त्याचबरोबर नवी मुंबई महानगरपालिकेवर देखील प्रश्न उपस्थित केलेला आहे. गेल्या एक वर्षापासून पाठपुरावा करून देखील अद्यापही कारवाई नाही केलेली नाही. तर आता हा जो आहे होल्डिंगचा प्रश्न जो आहे तो आता ऐरणीवर आलेला पाहायला मिळत आहे. तर जे जिल्हाध्यक्ष नामदेव भगत आहेत त्यांनी आता जे आहे नवी मुंबई मनपा अधिकारी जे आहेत हे याकडे का दुर्लक्ष करतायत, त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी जी आहे ती आता त्यांच्याकडनं करताना आपल्याला पाहायला मिळते.
कविता, साधारण असे किती जाहिरात फलक आहेत ज्यांना अनधिकृत म्हणून ज्यांची नोंदणी केली जाऊ शकते?
नवी मुंबईमध्ये असे जे आहेत तब्बल 120 जे जाहिरात फलक जे आहेत ते अनधिकृत म्हणून या नवी मुंबईमध्ये लावलेले आहेत. या अनधिकृत फलकांवर कारवाई करण्याची मागणी जी आहे या जिल्हाध्यक्षांकडून केली जाते. यापुढे घाटकोपरला ज्या प्रकारे होल्डिंग प्रकरण झालेलं आहे तशी दुर्घटना नवी मुंबईमध्ये होऊ नये यासाठी काळजी घेण्यासाठी जे आहे आता अजित पवार गटाचे जे जिल्हाध्यक्ष आहेत नामदेव भगत हे आक्रमक होताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
जी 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 धन्यवाद, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.